तर इथूनच माधव धावत गेलेला वरती आणि हीच ती शिडी.
महेश मांजरेकर जेव्हा गाडीतून एंट्री करतात आणि आपले दादा राणे कोनसकर जेव्हा ते भजी तळीत असतात ना, ह्या लोकेशन होतं तो चिटीचा सीन होता ना, चिटी लावायची ते.
हां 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 त्यांची एंट्री होते. हां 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 ओके. हां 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 चिठ्ठी इकडे लटकवलेली असायची.
हा त्या हा जो.
जेव्हा पिक्चर सुरू होतो तर इकडूनच एंट्री होते बाबुली मेस्त्री यांची आणि हेच ते स्टेज. एक नंबर. हा तू बघ एवढं साईज बघ. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, हल्लीच रिलीज झालेला दशावतार चित्रपट बऱ्याच जणांनी बघितला असेल आणि जर कोणी बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. खूप सुंदर असा चित्रपट आहे आणि आपल्या कोकणात शूट झालेला चित्रपट आहे. तर आता मी जाणार आहे त्याच गावांमध्ये जिकडे या चित्रपटाची शूटिंग झाली आहे. तर आपण चाललो आहे आता पेंडूर गावात सगळ्यात आधी आणि तिकडे आपल्याला आपला मित्र भेटणार आहे सुयोग वालावलकर, जो त्याच गावातला आहे, आणि अजून एक मित्र भेटणार आहे राकेश म्हणून. तर या दोघांना बऱ्यापैकी लोकेशन माहीत आहेत आणि आपण ती शोधणार आहोत. तर खूप मजा येणार आहे. जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर तुम्हाला ही लोकेशन नक्की कळतील. तर चला पटापट जाऊया आणि ही लोकेशन बघूया. तर मित्रांनो, आता मी पोहोचलो आहे पेंडोर नाक्यावरती आणि इकडे आपला मित्र भेटला आहे Suyog Walawalkar, journey with Suyog YouTube चॅनलचे चालक मालक.
नमस्कार.
तर त्यांच्याच गावात बरीचशी शूटिंग झाली आहे दशावतार मूवीची आणि आता आपण आहोत पेंडोर नाक्यावरती आणि इथेच हे समोर जे घर दिसतंय, काय घर आहे की हॉटेल?
पेंडूर नाक्यावरती हॉटेल आहे हा. इकडे जे आपण जी सुरुवात करतो बघ, महेश मांजरेकर जेव्हा गाडीतून एंट्री करतात आणि आपले दादा राणे कोनसकर जेव्हा ते भजी तळीत असतात ना, ह्या लोकेशन होतं
हां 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 त्यांची एंट्री होते. हां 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 ओके.
अतिथी देवो भव म्हणतात ना
हां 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 बाबुली मेस्त्री जी भजी खात असतात ना, ते लोकेशन इकडेच आहे.
त्या हॉटेल.
म्हणजे तेव्हा बनवलेलं काय?
हां, तेव्हा त्यांनी प्रॉपर सेटअप केलेलं होतं आणि आम्ही पण त्या शूटमध्ये होतो, पण ते बॅकग्राऊंड त्यासाठी होतं, म्हणजे ब्लर जसा होता, पूर्ण पॅक होता.
ओके. बॅकग्राऊंड. अच्छा ओके. म्हणजे हे सगळं पॅक केलेलं. ओके. तर हे ते लोकेशन आहे जिकडे बाबुली मेस्त्री भजी खात असतात आणि महेश मांजरेकरांची एंट्री होते.
होय होय होय. एंट्री तिथून झालेली.
वा.
ह्या ह्या जो रोड आहे ना, त्या रोडने आलेले.
हां हां ओके, भारी. तर तुमच्या पेंडूर गावात बरीचशी शूटिंग झाली आहे दशावतार मूवीची, तर कसं वाटतंय?
म्हणजे आपलं गाव काहीतरी, आपलं दशावतार, आपली संस्कृती त्याच्यामध्ये काहीतरी इलं, पण कसा ज्यांका लोकेशन माहिती आहे तेच ओळखा शकतं, अनोळखी माणसं पटकन ओळखा शकत नाही.
येस. हां बरोबर. मी पण खूप मुश्किलने ओळखले.
काय काय हा
माका फक्त त्या एकच जा शिडीचं लोकेशन आहे ना तेच फक्त माहीत होतं.
शिरी, हां, तर कसं बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे ना, त्याच्यामध्ये लोकांना समजतं.
हां येस.
आणि आपल्याकडे वेताळ मंदिर जेव्हा मांड चालू होतं, तेव्हा वेताळ मंदिरामध्ये पण त्या तो रूट आहे, रात्री तो नाईट शूट त्यांनी घेतलेला बघ, रायडिंग करा म्हणजे गाडी ते शोधू जाताना, तेव्हा तिथलं फक्त म्हणजे किती 4-5 सेकंदाचं थोडंसं शूट हा.
हां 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 बरोबर. अच्छा. ओके
त्याच्यानंतर इथे बऱ्यापैकी शूट हा.
ओके.
अजून आमच्या इकडे सावतोडा घाडीवाडा पेंडोर, तिकडे पण रात्रीचा पूर्ण, म्हणजे आम्ही अक्षरशः 3 वाजता ना तिकडे शूट बघू गेलेलो जेव्हा मांड संपल्यानंतर.
हां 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 अरे. <laughs>
तिकडे असंच पोलीस वगैरे सगळं म्हणजे पूर्ण सेटअपच तिकडे होतं, रात्री शूटिंग चालू होतं.
हां हां आणि सुयोग पण एका सीनमध्ये दिसता स्टार्टिंगच्या जेव्हा
हो, मी पण असं आहे दशावतार नेरात नेरूरमध्ये या मंदिरामध्ये दशावतार झालं होतं ना, तेव्हा थोडंफार असं होतं.
हां हां जेव्हा दिलीप प्रभावळकर सरांची एंट्री होता राक्षसाच्या रूपात.
हा एंट्री होती तेव्हा, बाबुलीची जेव्हा एंट्री होती ना,
तेव्हा पब्लिकमधून जेव्हा एंट्री होतं ना तेव्हा हे सगळेजण असतात.
हां,
एक सेकंदासाठी का असे ना, पण आपण त्या मूवीमध्ये दिसतो, भारी वाटतं.
काहीतरी आपण दिसतं, आपण दाखवू शकतो. खरं खरं भारी वाटतं.
तर अजून एक आपला मित्र येता राकेश म्हणून, राकेश हिंदळेकर, ज्यांची ओळख माका इंस्टाग्रामवरती एक ताई असत तेजल शेर्लेकर म्हणून, त्यांनी करून दिल्यानी.
असले ओके.
कारण माका इकडची जास्त माहिती नाही होती, तर ती बोलली की मी कॉन्टॅक्ट करून देतो एकांका, त्यांका लोकेशन माहीत असत, तर त्यांका घेऊन आपण आता पुढे जातलो.
नाही नाही. आणि आता तो पिक्चरमधला लोकेशन आणि ह्या लोकेशन डिफरन्स खूप आहे.
हां, खूप खूप, कारण हां हे बोललो माका की इकडे शूट झाला तर लगेच असं समजत नाही.
तू ओळखत पण नसतं, तुका वाटलं पण नसतं की ह्या लोकेशन हा की. तर बघूया, तो मित्र आहे त्याची वाट बघूया.
ओके, तर आता आपण बाकीची लोकेशन पण बघूया पुढे जाऊन. तर मित्रांनो राकेश आलाय, राकेश हिंदळेकर. तुमच्या वाडीचं नाव काय?
सावंतवाडा.
सावंतवाडा. आणि तुमच्याकडे पण शूट झाला ना
हां, आमच्या घराच्या वरती.
जंगलात? तिकडे काय झालं शूट?
हो, जंगलात. तिकडे लास्टचा सीन म्हणजे ते सरमळकर ते आहेत ना, त्यांना पकडतात तो.
हां हां हां, त्याच्या मागे लागतं ते.
हां, तो सीन.
अच्छा, रात्रीचा शूट झाला, पण त्यावरती जंगलात झालं की?
हां, रात्रीचा. जंगलात जंगलात.
ओके, तर आपण आता पुढे जाऊया, तिकडे काय जाऊया नको कारण खूप आतमध्ये जाऊचं लागत.
हं.
तर आता पुढे कुठची लोकेशन आहेत?
आता इकडे कासारटाक्याच्या इकडे धामापूर आणि नेरूर.
ओके, धामापूर. अच्छा अच्छा, चला जाऊया.
नेरूर कलेश्वर मंदिर. हां.
चला आता आम्ही चाललोय पुढच्या लोकेशनवरती, कासार टक्का. तर आता आम्ही पुढच्या लोकेशनवरती पोहोचलोय. हे काय?
कासारटाका.
कासाटाका.
कासार टक्का. तर हे लोकेशन बघा, ही समोर शिडी दिसते आणि इथूनच बरेचसे सीन शूट झाले आहेत.
आणि इथला
माधव सायकलने इकडूनच जाताना दिसायचं आपल्याला.
हां, तिथं
आणि एक महत्त्वाचा सीन इकडे शूट झाला आहे, तो तुम्हाला पिक्चर बघितला तर समजेल.
जेव्हा त्याला मारतात ना, जेव्हा तिच्या गुंड मागे लागतात आणि जेव्हा तो पळतो, तिथला हा सीन आहे वरती साईडला डोंगरावर.
माधवच्या मागे गुंड लागतात. हां हां, तिथला सीन आहे. हीच ती शिडी आहे. तर इथूनच माधव धावत गेलेला वरती आणि हीच ती शिडी. मूवीमध्ये वेगळा वाटतं थोडा आणि रिअलमध्ये वेगळा वाटतं.
हा सांगतोय का, इथे बरेचसे ना जंगलातले जे शूट होत ना ते बऱ्यापैकी इथे झालेले आहेत.
हां, हे बघा शिडी तुटली आहे.
आणि ॲक्च्युली कसा जे लोकांना माहिती आहेत ना एरिया, त्याच्यामुळे सांगा शकतो.
हां, येस,
आणि हे एरिया कसं आपल्या रेग्युलर नजरे खालतो असं, त्यामुळे आपण पटकन कॅप्चर करू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला समजलं.
हां येस.
बघ,
तर हीच ती शिडी, ही बघा शूट.
आणि इथलं लोकेशन बघ, भारी वाटतं एकदम
हां, लोकेशन एकच नंबर आहे, पूर्ण जंगल असा.
आणि शांत वाटतं.
हे बघा वरती पूर्ण जंगल. तर मूवीचा शूट मे महिन्यात झालेला ना?
हो, म्हणजे आपल्या इथून डिसेंबरच्या नंतर हळूहळू आपल्या इथे चालूच होता.
मे महिन्यात झालेला. ओके, तर ही बघा शिडी. ज्यांनी ज्यांनी मूवी बघितला त्यांना ही शिडी नक्की आठवत असणार.
हां, नक्की आठवते.
<laughs>
हम्म.
तर खालती धामापूरचा तलाव आणि पुढे गेल्यावरती भगवती देवीचं मंदिर
आणि तलावामध्ये पण बऱ्यापैकी सीन झालेले आहेत पाण्यामध्ये.
तलावात.
हो,
हम्म.
ओके,
आणि कसं प्रत्येक लोकेशनला वेगवेगळं आहे, त्याच्यामुळे कसा थोडा जम्बलिंग होता.
हां तेच.
हां, त्याच्यामुळे प्रॉब्लेम.
<laughs> नक्की प्रॉपर असं सांगू शकत नाही की कुठे सीन झाला आहे.
हां, पण जो हो एरिया ना हा प्रॉपर आपण सांगू शकतो की इथे
हां, चला तर दुसरं लोकेशन आता आपण बघितलं आणि अजून कुठचं आहे इकडे?
अजून एक लोकेशन आपला श्रीदेव कलेश्वरचं मंदिर आहे ना नेरूरला,
आणि आता नेरूळ कलेश्वर मंदिर नेरूळ.
नेरूरला.
तिथे जे नाटकाचे शूटिंग झाले ना बऱ्यापैकी ते
ओके. हां हां हां.
हां,
तिथे झालेलं आहे.
ओके.
तिकडे झाली.
ते गाण्याचं शूट झालं आहे ती काय?
कुठला गाणं?
नवरस.
हां, नवरस, ते
हां, ओके.
हां, तिकडे.
नवरस बरोबर.
चला, ती आपली कात्रोबा दाखवलं आहे बघ मूवीमध्ये, ती शूट कुठे झाली?
हां हां, ती पण इकडेच झाली, पण ती थर्माकॉलच्या ह्याच्यात कोरलेलं होतं ते
ओके.
जे देव आहे त्याची त्या ठिकाणी प्रतिकृती तयार करण्यात आलेली होती.
येस, पण ते
हां
आणि
लोकेशन इकडचंच आहे.
हां, लोकेशन इथलंच आहे, वरती
हो, ह्या साईडचं लोकेशन आहे ते, इकडे वरच्या
ओके,
कुठेतरी आहे.
साईडला आहे.
आतमध्ये आहे त्यामुळे आपण तिकडे जाऊया नको, कारण जंगल आहे पूर्ण.
नाही नाही, ते खूप आतमध्ये आहे आणि एक्झॅक्टली तो स्पॉट आपण कसं बघितल्यानंतर सांगू शकतो, कारण थोडा आतमध्ये वरच्या साईडला आहे.
<laughs> हां बरोबर. येस. तर आता आपण चाललो आहे पुढे, कुठे?
श्रीदेव कलेश्वर मंदिरामध्ये नेरूरला.
कलेश्वर मंदिर नेरूर.
नेरूळला.
आणि राकेश चालला आहे घरी, त्याचं काम आहे थोडंसं. तर खूप खूप धन्यवाद इकडे आलास आणि आम्हाला ही लोकेशन दाखवली. तर तेजलने मला तुझ्याशी कॉन्टॅक्ट करून दिला.
हं.
तर तिचं इकडचं नाव काय?
तेजवी परब.
तेजवी परब.
हां.
तिचे पण खूप खूप धन्यवाद. आणि आता आम्ही चाललो आहे पुढची लोकेशन बघायला. एकच आहे ना आता कलेश्वर?
हो, आता एक तसं बघण्यासारखं खूप आहे, पण ते केळूस वगैरे ह्या खूप लांब लांबच्या गोष्टी.
समजत नाही.
तसं पिक्चर बघितलं तर सगळं कव्हर करायला एवढं पॉसिबल होणार नाही आपल्याला.
अच्छा, म्हणजे हिरोचं घर वगैरे, हिरोचं घर वगैरे कुठे आहे दाखवलं?
ते त्या साईडला आहे सगळं, केळूस साईडलाच आहे तिकडे
केव साईडला. ओके, तर आता आपण जाऊया फक्त कलेश्वर मंदिरात आणि नंतर आमचा व्हिडिओ संपवूया.
कलेश्वर मंदिर.
नेरूरला जाता जाता वाटेत आम्ही थांबलो आहे. बाजूलाच श्रीदेवी भगवती मंदिर धामापूर. तर दर्शन घेऊन लगेच निघूया आपण, कारण पुढे जायचं आहे.
नवरात्री पण चालू आहे, नवरात्री पण चालू आहे.
हां, नवरात्री चालू आहे. येस, सुंदर लोकेशन आहे, दाखवतो तुम्हाला. तर मंदिर बघा, खूप जुनं मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूलाच तलाव आहे. सुंदर असा निसर्ग. मित्रांनो मासे बघा, कसले मासे आहेत बघा, मोठे मोठे खवळे आहेत रे सगळे.
कसली आहेत बघ
खालती बघ एवढे मोठे मोठे. धामापूर तलावातले मासे खतरनाक. खालती मोठे मोठे बघा केवढे आहेत. सुंदर असा निसर्ग आहे आणि या निसर्गाच्या काठी असलेलं हे भगवती देवीचं मंदिर.
मासे आहेत रे, आयुष्यात कसले मासे आहेत बघ. मग इकडे बंदी असते रे, बंदी असते, पकडण्याचे ठेवलेलं नसतं.
केवढी मोठी साईज आहे खाली. हां, एक नंबर. हा तू बघ केवढं साईज बघ. हे हो, खूप मोठे मोठे मासे आहेत. मंदिर बघा, एक नंबर सुंदर.
तीर्थ घ्या.
सुंदर असं मंदिर आहे. चला आता पुढे जाऊया कारण उशीर होतोय. याला जायचंय कुडाळला एका शूटसाठी. जुनं बांधकाम आहे पण एक नंबर मंदिर आहे. चला भगवती देवीचं दर्शन घेतलं, आता आपण जाऊया डायरेक्ट नेरूरला. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय एका सुंदर गावात, नेरूर गावात, आणि इकडे बरंचसं शूट झालंय मूवीचं.
नेरूर गावात.
तर आपल्या समोर आहे श्री देव कलेश्वर देवस्थान नेरूर आणि इकडे बरंचसं शूट झालंय, एका सॉन्गचं पण शूट झालंय, रंगपूजा.
हो, ते रंगपूजा म्हणून आहे ना, ते ह्या रोडला शूट झालेलं. आणि त्याच्याबरोबर दशावतार नाटकाला ज्या म्हणजे दशावतार जी थीम चाललेली ना ते आतमध्ये झालेली होती.
अच्छा
आपण तिथे आतमध्ये गेल्यानंतर बघूया, ते स्पॉट बघूया. आणि बऱ्यापैकी ह्या मंदिरामध्ये ना शूट झालेली होती, जे दशावतार मूवीची झालेली होती. त्यात आपण हो सॉन्ग, जे सॉन्ग होतं ना ते शूट ह्या साईडला झालेलं.
ओके, आणि त्या सॉन्गचं पण शूट इकडेच झालंय, रंगपूजा. ओके, तर इथूनच तो रथ वगैरे जात होता. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि मंदिर बघूया.
चिठ्ठीचा सीन होता ना, चिठ्ठी लावायची ते, हा त्या ह्या जो मेन गेट आहे ना, या गेटला लटकवलेली असायची.
हा हा हा, चिठ्ठी इकडे लटकवलेली असायची. ओके, तुम्ही जर मूवी बघितला असेल ना तर तुम्हाला समजेल इकडे चिठ्ठी लटकवलेली असायची. चला आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. तर हे आहे सुंदर असं श्रीदेव कलेश्वर मंदिर नेरूर गावचं आणि इकडे बरंचसं शूट झालंय.
पूर्ण नाटकाची शूट आहे ना ती ह्या ते स्टेजला झालेलं होतं.
हां ओके,
इथे संपूर्ण जे प्रेक्षक होतं त्याच्याचबरोबर त्या ठिकाणी दशावतार नाटक ह्या रंगमंचावरती दाखवलं गेलं.
हां ओके, म्हणजे तू इकडे बसलेला.
आम्ही ह्याच काहीतरी होतो, ह्याच साईडला.
ओके <laughs> भारी भारी. तर इकडूनच हा हा, आणि पहिल्यांदाच शूटिंग बघितलंस की काय?
तिथे माहोलच काय वेगळाच होता, माहोलच खूप भारी होता ना. असे बऱ्यापैकी बघलं पण लांबून. आणि आपल्या गावात गेल्यानंतर कसा जरा की आवड वाढली की आपण पण काहीतरी दिसावं.
अच्छा, हा
मग तिकडे बोलवल्यानंतर इथे परत तिने बोलवलं की तेच जे कॅरेक्टर किंवा जे काम करणार ते इकडेच येऊ शकतात का, त्याच्यामुळे आपल्या इकडे पण चान्स भेटलो.
बरोबर, हां ओके ओके. तर तुम्ही पहिला सीन जर बघितला असाल जेव्हा पिक्चर सुरू होतो तर इकडूनच एंट्री होते बाबुली मेस्त्री यांची, आणि हेच ते स्टेज जिकडे पूर्ण नाटकाचा सीन शूट झालाय.
हो, शूट झालं.
ओके, तर आतमध्ये शूट करण्यासाठी परवानगी नाही ना? मंदिराच्या आतमध्ये परवानगी नाही आहे शूट करण्यासाठी. तर आपण तुम्हाला बाहेरूनच मंदिर दाखवतो. आम्ही आतमध्ये जाऊन
तरी पण विचारूया, विचारून जर ते बोलले हा ठीक आहे तरच आपण पुढे व्हिडिओच्या बाजून बघू शकता, नाहीतर काय इथूनच बाहेर आपण दर्शन घेऊन जाऊ.
हां ओके ओके, आपण दर्शन घेऊन येऊया. ओके चला. तर मित्रांनो दर्शन घेऊन आलोय, आतमध्ये परवानगी नाही आहे शूट करण्यासाठी. तर सुंदर असं मंदिर आहे, जर तुम्ही नेरूर गावात आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या, सुंदर असं मंदिर आहे. तर मित्रांनो आपल्या कोकणात शूट झालेला दशावतार चित्रपट, तर त्याचे काही लोकेशन आपण आज बघितले. खूप सारे लोकेशन आहेत पण आता पावसाळ्यात काही लोकेशन बघणं शक्य नाही आहे.
तर आजच्या व्हिडिओत एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.